नमस्कार. श्री सिद्धेश्वर महाराज की जय. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या पवित्र सानिध्यात दरवर्षीप्रमाणे गड्डा यात्रा यावर्षी अत्यंत मोठ्या उत्साहात, भक्तिभावाने आणि जल्लोषात पार पडत आहे. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे नंदी ध्वज उचलण्याचा मान समाजातील सर्व घटकांना मिळतो. 18 पकड जातीतील घटकांचा सहभाग असलेली ही परंपरा म्हणजे खऱ्या अर्थाने सर्व धर्म समभाव, सामाजिक एकोपा आणि सोलापूरच्या एकजुटीचं प्रतीक. ही यात्रा सोलापूरची ओळख आहे, सोलापूरचा अभिमान आहे आणि सोलापूरचं सांस्कृतिक वैभव आहे. या पवित्र यात्रेत सहभागी झालेल्या 18 पकड जातीतील सर्व सोलापूरकरांचे मी मनपूर्वक आभार मानतो व त्यांचं अभिनंदन करतो. या ऐतिहासिक यात्रेचं जतन करणे, तिची परंपरा पुढील पिढीपर्यंत पोहोचवणे आणि तिच्या मूल्यांचा स्वीकार करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. मी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, समाजात एकोपा टिकून राहावा. महाराजांच्या कृपेने सर्व सोलापूरकरांचे जीवन सुखी, समाधानी, आरोग्यदायी जावो. गड्डा यात्रेच्या सर्व भाविकांना व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बोला बोला एकदा भक्तलिंग, हर बोला हर, श्री सिद्धेश्वर महाराज की जय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.